तर आता बँक खातेधारकांसाठी एक महत्वाची बातमी आहे. ग्राहकाची काहीही चूक नसताना त्याच्या खात्यातून पैसे लंपास झाले तर ती जबाबदारी संबंधित बँकेची राहील, असा महत्वाचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने एका खटल्याच्या सुनावणीवेळी दिला. ग्राहकाची फसवणूक झाल्यास त्याचे पैसे त्याला परत करावे लागतील, असंही आदेशात म्हटलंय. दरम्यान यामुळे स्वतःची जबाबदारी झटकणाऱ्या बँकांना दणका बसल्याचं बँकिंग तज्ज्ञ विद्याधर अनास्कर यांनी म्हटलेलं आहे. तर त्यांच्याशी या संदर्भात बातचीत केली आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे यांनी.
राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष आणि बँकिंग तज्ज्ञ विद्याधर अनास्कर सर आपल्यासोबत आहेत. सर, एक महत्त्वाचा निकाल सर्वोच्च न्यायालयाने दिला आणि तो ग्राहकांना मोठा दिलासा देणारा आहे, विशेष करून त्याची जेव्हा फसवणूक होते त्यावेळी. नेमकं काय प्रकरण आहे आणि काय निकाल दिला ते थोडं विशद करून सांगा तुम्ही.
नाही, कोणत्याही बँकेमध्ये ज्यावेळी एखाद्या ग्राहकाच्या खात्यातनं एक सायबर अटॅक होईल, त्यांच्या ATMमधून असेल किंवा कुठल्याही मार्गाने ज्यावेळी गुन्हेगार पैसे काढून घेतात, त्यावेळी ही ग्राहकांनी जर बँकेकडे तक्रार केली तर बँक त्यांना नेहमी म्हणायची की तुम्ही पोलिसांकडे तक्रार करा, कारण तुमचे पैसे गेलेले आहेत तुमचा, कारण का आर्थिक गुन्ह्यामध्ये ज्याचा मॉनिटरी लॉस होतो तोच तक्रार करू शकतो. त्यामुळे बँक अशा सांगून त्यांचं स्वतःचं अंग काढून घेत होते आणि यामुळे एकदा का ग्राहकाने पोलिसांकडे तक्रार केली की मग तो गुन्ह्यातला पैसा आणि ज्यावेळी तो वसूल होईल त्यावेळी तो ग्राहकाला मिळणार. पण या केसमध्ये अत्यंत सुप्रीम कोर्टाने सांगितलं की लॉ ऑफ बेलमेंट म्हणजे ज्या विश्वासाने ग्राहकाने तुमच्याकडे पैसा ठेवायला दिला आहे त्या पैशाची संपूर्ण सुरक्षितता, संपूर्ण सांभाळी जबाबदारी ही बँकेची आहे. पोलिसांकडे जायचं काही कारण नाही. पोलिसांच्या कच्यावर जे ते ग्राहक भरडले जायचे, आता बँकेला ते क्रिमिनल फाईल करावी लागेल की आर्थिक नुकसान त्यांचं होणार आहे, कारण का त्यांना कस्टमरला पैसे ताबडतोब द्यावे लागतील. अशा प्रकारचा फर्क्युलर रिझर्व्ह बँकेचं 2017मध्ये होतं, पण त्याचं एक पालन नीट होत नव्हतं. आता माझा सर्वोच्च न्यायालयाने इतका मोठा दणका दिला आहे बँकेंना की त्याने काय केलं, ग्राहक सेवा म्हणजे काय तरी स्पष्ट केलं आहे की ग्राहक तुमच्याकडे विश्वास ठेवतात आणि त्या विश्वासाला तडा लागू न देण्याचं काम हे बँकिंग सेक्टरचं आहे. त्यामुळं तुम्ही त्या ग्राहकाचा म्हणजे तरी परत ग्राहक कायद्याअंतर्गत ग्राहक हा त्यांचा ग्राहक आहे, म्हणजे परत ते कन्झ्युमर आणि रिलेशन ते त्यामध्ये येतं. त्यामुळे त्यांच्या ग्राहकाच्या पैशात संरक्षण बेलमेंट आहे, त्यांनी तुमच्या हातात पैसे दिले, लॉकरमध्ये जर काही दागिने असतील तर तिथं काय झालं तर त्याची जबाबदारी बँकेवर येत नाही, का तर ते हातात दागिने दिलेले नसतात, त्या लॉकरमध्ये काय आहे त्याची कल्पना बँकेला नसते. लॉकर भाड्याने दिलं आहे, इथं मात्र आम्ही पैसा तुमच्या खात्यामध्ये ठेवला आहे, बँकेच्या हातात दिला आहे, त्यामुळे त्याची सुरक्षितता ही बँकेने सांभाळली पाहिजे, इतकं ठाम सुप्रीम कोर्टाने सांगितलं.
व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, झी 24 तास, पुणे.